नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो बुद्धाय. जय भीम मंडळी, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे धम्मसंगायनमध्ये. मी धर्मपाल साळुंके आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मागच्या काही व्हिडिओमध्ये आपण महावंसाबद्दल माहिती बघितली की कशा प्रकारे श्रीलंकेमध्ये धम्म गेला, धम्म ते त्या ठिकाणी प्रस्थापित झाला आणि पुढे आपण बघू की कशा प्रकारे तिथे धम्म चांगल्या प्रकारे गेला, धम्म वाढला, किती लोक स्वतःपन्न झाले, अनागामी झाले, पुढे अरहंत झाले. समजा कशा प्रकारे छान छान स्तूप त्या ठिकाणी बनले जे आता सुद्धा आहेत आणि चांगल्या कंडिशन मध्ये आहेत असे स्तूप आहेत. महावंश खूप सुंदर आहे लंकेची माहिती घेण्यासाठी, लंकेमध्ये धम्म कसा वाढला ते बघण्यासाठी आणि त्याचबरोबर लंकेमधनं परत धम्म आपल्याकडे कसा आला समजा हे बघण्यासाठी महावंश फार महत्वाचा आहे. श्रीलंकेने खूप चांगल्या प्रकारे धम्म सांभाळून ठेवला आहे, आज सुद्धा धम्म चांगल्या प्रकारे त्यांनी ठेवला आहे आणि म्हणूनच कालांतराने परत खूप चांगल्या पद्धतीने भारतामध्ये धम्म येतोय. मित्रांनो, श्रीलंकेमध्ये खूप छान छान स्तूप आहेत, महाबोधी आहेत. संघमित्रा यांनी नेलेली महाबोधी त्या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर बुद्धांच्या अस्थि धातूवरती बनलेले स्तूप त्या ठिकाणी आहेत. आणि मे महिन्याच्या श्रीलंकेच्या धम्मयात्रेमध्ये आपण या सगळ्या गोष्टी बघणार आहोत, अभ्यास करणार आहोत, तिथे वंदना करणार आहोत, संघदान करणार आहोत. ज्यांना ज्यांना पॉसिबल आहे ते नक्कीच ही धम्मयात्रा जॉईन करू शकतात. अजून काही माहिती पाहिजे असल्यास मला ह्या नंबरवरती आपण संपर्क करू शकता. मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण बघितलं की कशा प्रकारे श्रीलंकेचा राजा देवानांप्रिय तिस्स याचा आता राज्याभिषेक झालेला आहे आणि मग खूप साऱ्या गोष्टी, खूप सारे रत्न, ज्वेल्स म्हणा, दागिने म्हणा किंवा रत्न वगैरे सगळे बाहेर येतात जमिनीतून आणि जो काही खजिना हा निघालेला आहे हा सगळं तो पाठवतो धम्मा अशोक यांच्याकडे. धम्मा अशोक परत खूप साऱ्या गोष्टी परत पाठवतो देवानांप्रिय तिस्स यांच्याकडे आणि शेवटी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे धम्म पाठवतो की माझ्या मित्राने बुद्ध धम्म संघ या त्रिरत्नांना त्याने शरण जावं आणि तो धम्मामध्ये प्रतिष्ठित व्हावा किंवा त्याने धम्म चांगल्या प्रकारे आचरण करायला सुरू करावं आणि बुद्ध धम्म संघाची शरण जाऊन त्याने परत राज्याभिषेक करावा असा धम्माशोक यांनी सांगितलं. हे आपण पहिल्या चॅप्टर मध्ये बघितलं. मग आपण दुसऱ्या चॅप्टर मध्ये असं बघितलं की कशा प्रकारे तिसऱ्या बौद्ध धम्म संगीतीनंतर राजा धम्माशोक आणि मोगलीपुत्र तिस्स थेर यांच्या सांगण्यावरून म्हणा किंवा भंतेंच्या आदेशावरून नऊ राज्यांमध्ये किंवा नऊ प्रदेशांमध्ये नऊ भंते लोकांना पाठवण्यात आलं. नऊ पेक्षा जास्त संघ होता आणि कशा प्रकारे त्यांनी तिथे धम्म सांगून किती लोक धम्मामध्ये प्रतिष्ठित झाले, त्यांना धम्म समजला आणि आजही तिथे खूप चांगल्या पद्धतीने धम्म आहे. हे आपण दुसऱ्या चॅप्टरमध्ये म्हणजे बाराव्या चॅप्टरमध्ये बघितलं. आज आपण बघणार आहोत तेरावा चॅप्टर, फार महत्वाचा चॅप्टर आहे हा. भंते भंते महेंद्र आता लंकेला पोहोचतात, तर कसे पोहोचतात याची एक कथा आहे, आपण बघू. पुढे मग चौदावा चॅप्टर आहे की कसं भंते महिंद आणि तिकडचा राजा देवानंप्रिय तिस्स यांची भेट होते आणि कसं ते नगरामध्ये जातात, किती लोकांना धम्माचा लाभ होतो ते पुढे आपण बघूया. खूप छान कथा आहे, खूप छान स्टोरी आहे, खूप छान धम्म आहे. नक्कीच महावंश आपल्या सगळ्यांच्या कलेक्शन मध्ये असलं पाहिजे. फार महत्वाचा ग्रंथ आहे हा.
महावंश म्हणून भंते आनंद कौशल्यांचे यांनी याचं हिंदीमध्ये ट्रान्सलेशन केलेलं आहे. हे पुस्तक हिंदीमध्ये आहे फक्त. आज आपण या ठिकाणी पाली टू मराठीमध्ये ट्रान्सलेट करणार आहोत. हे महावंशाची सिरीज तुम्हाला कशी वाटते नक्कीच आम्हाला सांगा. श्रद्धा उत्पन्न होते का? श्रीलंकेची माहिती कळते का? लंकेमध्ये धम्म कसा गेला हे समजतंय का? नक्कीच आम्हाला कळवा. त्याचबरोबर धम्मसंघाला बरेच लोक दान पाठवत असतात, आपण सुद्धा दान पाठवून धम्मसंघाला हातभार लावू शकतात, मदत करू शकतात. सगळ्या दानदात्यांचं खूप खूप धन्यवाद, खूप खूप साधुकार. आता हा चॅप्टर तेरावा आहे, महिंद आगमनो. ठीक आहे, आता भन्ते महेंद्र आता लंकेला पोहोचतायत. ठीक आहे, इथे राजा देवानंद दिसतं, याचा राज्याभिषेक झालेला आहे आणि इथे आता भंतेची तयारी कशी सुरू आहे, भंतेजी कसं करतायत ते आपण बघूया. महामहिंद थेरोसो तदा द्वादश वस्सिको, तेव्हा महामहिंद थेर हे बारा वर्षांचे होते. म्हणायचा अर्थ असा की चिवर घेऊन उपसंपदा होऊन त्यांना आता बारा वर्ष झालेले आहेत. ठीक आहे, मग उपध्यायन आनंदो संघेन च महामती लंका दीपं पसादेतुं कालं पेखं विचियंती वुड्ढो मुटासिवो राजा राजा हेतू सुतोयती. की काय झालं आता इथे महामहिंद भंते यांना बारा वर्ष झालेली आहेत उपसंपदा होऊन. मग आता भंते आणि ज्यांचे उपाध्याय आहेत समजा, ठीक आहे, मोगलीपुत्र तिस्सजी यांच्या सांगण्यावरून म्हणा की आता आपल्याला लंकेला धम्म सांगायला जायचं आहे. मग कालंग पेखंग विचियंती, की आता भंतेची वाट बघतायत. कसले वाट बघतायत की जो मुटासीव राजा आहे, जो आता म्हातारा झालेला आहे लंकेमध्ये, याचा काळ संपू द्या आणि त्याचा जो मुलगा आहे सुतो त्याला आता राजा बनू द्या, तेव्हा जाऊन आपण तिथे जाऊया. ठीक आहे, मग तदंतरे ज्ञाती गणं दठ्ठुं कत्वानं मानसं, त्यांनी आता विचार केला की जे आपले नातेवाईक आहेत त्यांना भेटूया आणि मग उपध्यायांच्या संघांच्या वंदित्वा पुच्छ भूपती, मग त्यांनी जो देशाचा राजा आहे सम्राट अशोक आपले वडील यांची विनंती घेऊन यांना सांगून आपले उपाध्याय आहेत, आपले भिक्षुगण आहेत, संघ जे सिनियर आहेत त्याची परवानगी घेऊन आता ते सगळे चाललेत. कुठे चाललेत? आदाय चतुरो थेरू, आपल्यासोबत चार थेरांना घेऊन चाललेत. कुठे? संघमित्ताय अत्र जंग सुमन सुमनंग सामणेरंच. आता संघमित्रा थेरी, आता संघमित्रा आपण भिक्षुणी आहेत, त्यांच्या आधी भिक्षु भिक्षुणी होण्याच्या आधी गृहस्थ काळामध्ये त्यांचा एक मुलगा असेल सुमन नावाचा, जो आता श्रामणेर आहे, सात वर्षाचा असतो. ठीक आहे, पुढे बघू आपण, खूप छान स्टोरी आहे. सुमन सुमन श्रामणेर जे छळभिया माहिती का, सात वर्षाचा भिक्षू आहे आणि त्याला छळभिया प्राप्त झालेले आहेत. छळभिया काय आपण बघूया जेव्हा अभिधम्म वगैरे शिकू किंवा पुढे मी सांगेलच. छळभिया प्राप्त झालेला हा श्रामणेर आहे आणि याला घेऊन सोबत चार भंते लोक घेऊन आता यातीनंग संगहं कांतो, आता मी माझ्या नातेवाईकांना भेटतो म्हणजे कोणाला, तर आपण पुढे बघू. असे भंते विचार करतात. आणि अगमा दक्षिणागिरी, दक्षिणागिरी म्हणजे काय, आजकालच्या मध्य प्रदेशचा एरिया, तिथे भिलसा आहे. भिलसा म्हणजे आजकालचा विदिशा, सांचीच्या पुढे विदिशा, मध्य प्रदेशमध्ये भोपाळच्या पुढे थोडं सांची आहे, सांचीच्या पुढे विदिशा आहे, तर विदिशा हा एरियामध्ये ततो तत्थ चरण तस्स छ मासा समतिकामु. आता यांच्यासोबत कमेन वे वेदिसंगिरी, बघा विदिशा आलं, वेदिसंगिरी नगरं मातु देवी, आपल्या आईला भेटण्यासाठी भन्ते महामहिंद आणि सोबत चार भंते त्या ठिकाणी पोहोचले. समत्वा मतरंग पस्सी देवी दिसवा पिय सुतंग. आता काय झालं, आईने आपल्या मुलांचं आणि भिक्षूचं खूप चांगल्या प्रकारे स्वागत केलं. त्यांना चांगल्या ठिकाणी एका विहारामध्ये जागा दिली, त्यांना तिथे आरामासाठी व्यवस्था करून दिली. स्वतः स्वतः खूप चांगल्या प्रकारे भोज भोजयित्वा सपरिसम, की खूप चांगल्या प्रकारे भोजन बनवलं आणि खूप चांगल्या प्रकारे भोजन दान त्या ठिकाणी दिलं. खूप चांगल्या प्रकारे भंते लोकांची सेवा केली. आता गाथा नंबर आठ, नऊ, दहा, अकरा येथे आपल्याला अशी माहिती मिळते की जेव्हा सम्राट अशोकांना पाठवण्यात आलं होतं अवंतीमध्ये राज्य करण्यासाठी, त्यांचे पिता बिंदुसार हे असतात आपल्या पाटलीपुत्रामध्ये आणि हे आले अवंतीमध्ये, विदिशा किंवा सांचीचा हा भोपाळचा जो एरिया आहे त्या ठिकाणी. तिथे राज्य करत असताना, ती जागा सांभाळत असताना त्यांना एक तिथे खूप मोठा व्यापारी असतो, त्याचा त्याची मुलगी असते देवी म्हणून, तर तिच्यासोबत संपर्क येतो. कालांतराने सहवासामध्ये असताना मुलगा होतो पहिला महेंद्र, मग दुसऱ्या मग दोन वर्षांनी मुलगी होते संघमित्रा. अशा प्रकारे हे आठ, नऊ, दहा, अकरा ह्या चार लाईनीमध्ये आपल्याला माहिती मिळते. मग पुढे, आणि जेव्हा थेर हे विदिशाला पोहोचले त्याच्या बऱ्याच आधी काळापासूनच देवी ह्या राणी त्या ठिकाणीच राहत असे. भंतेंना आता विचार येतो काय कालयू, भंतेंना आता काळ कळलेला आहे की आता देवानंद प्रिय तिस्स याचा राज्याभिषेक झालेला आहे. ज्या प्रकारे माझ्या वडिलांनी सांगितलं होतं की बुद्ध धम्म संघाच्या शरण जाऊनच तुम्ही राज्याभिषेक करा, त्यांनी परत तसा राज्याभिषेक केलेला आहे आणि आता टाइम झालेला आहे. देवानंद प्रिय तिस्सो महाराज अनुभूत, तो आता त्या ठिकाणी राजा झालेला आहे. वत्थु वत्थुतय गुणे चापी सुत्वा जानातु दहुतो आरोहतु मिस्स नगं जेठ मासस्सु उपोसथे तदहेव गमिस्साम लंकादीपं वरंकिहो. आता आपण ज्येष्ठ पौर्णिमेला अ, ज्येष्ठ पौर्णिमेच्या उपोसथाच्या दिवशी आपण लंकेला जाऊया असं म्हणते जे विचार करतात आणि तेव्हा किंवा त्याच्या आधीच आता देवानंद प्रिय तिस्स याचा राज्याभिषेक झालेला असेल असं आता ते विचार करतात. आपण बघितलं मागच्या व्हिडिओमध्ये की वैशाख पौर्णिमेला राजाने परत राज्याभिषेक केला आणि भंतेजी इथे विचार करतात की आपण ज्येष्ठ पौर्णिमेला जाऊया. गाथा नंबर पंधरा सोळा मध्ये आपल्याला अशी माहिती मिळते की महिंदो उपसंगम, महिंदो मह इंदो, इंद्र आता त्या ठिकाणी येतात आणि भंते महेंद्र यांना PUJA VANDANA करून यांना रिक्वेस्ट करतात की भंतेजी आपण लंका पसा देतो, तुम्ही याही, तुम्ही लंकेला प्रसन्न करण्यासाठी किंवा लंकेला तुम्ही शुद्ध करण्यासाठी त्यांना धम्म सांगा. त्या ठिकाणी भगवान बुद्धांनी सुद्धा याची एक भविष्यवाणी केलेली आहे. संबुद्धेन आसी बॅकतो, जसं बुद्धांनी सांगितलेलं आहे तसंच तुम्ही तिथे सांगा. मयंपी तत्थ उपत्थम अंभा, की आम्ही सुद्धा त्या ठिकाणी असू, खूप चांगल्या प्रकारे व्यवस्था करण्यासाठी, संरक्षण करण्यासाठी, मदत करण्यासाठी आम्ही देवता लोक सुद्धा त्या ठिकाणी असू, असं इंद्र त्या ठिकाणी येऊन भंतेंना सांगतात. पुढे देविया भगिनी दितोपुत्त भंडुक. आता भंडुक जे आहेत हे कोण? भन्ते महेंद्र यांचा मावशीचा मुलगा. हा जेव्हा राणीला धम्म सांगितला जात होता तेव्हा तो धम्म ऐकून ऐकून हा गृहस्थ व्यक्ती भंडुक हा अनागामी फलापर्यंत पोहोचतो. ठीक आहे, अजून भिक्षू झालेले नाहीयेत, अनागामी फलापर्यंत पोहोचलेले धम्म सांगता सांगता तुमच्यासारख्या माझ्यासारखे गृहस्थ असतानाच धम्म ऐकता ऐकता अनागामी फलापर्यंत पोहोचलेत. कुणाला माहिती आहे अनागामी फल काय आहेत? समजा बरोबर, चार चत्तारी पुरुष युगानी अट्ट पुरुष पुग्गला. कोण आहे आठ पुरुष? कोणाला माहिती आहे? कमेंट मध्ये सांगा, बघू आपण कोणाकोणाला जमतंय. ठीक आहे, मग अनागामी फलापर्यंत हे पोहोचले. नंतर तत्थ मासं वसित्वानं जठ्ठ मास स उपोसते थेरो चतुही थेरेही सुमना सुमनाने अतु भंडुना. काय झालं आता की आता थेर आहे ना, आता ज्येष्ठ आता ज्येष्ठ पौर्णिमा आलेली आहे, तर भंते या ठिकाणी महामहिंद भंते चार भंते सोबत, त्याचबरोबर सुमन आहे, भंडुका आहे, यांना सोबत घेऊन आता सद्धिंग तेन गहठेन न रतो याती हेतुना तस्मा विहारा आकासं उग्गंत्वा सो महिद्दिको. आता भंतेंनी काय केलं, आता तिथे एक महिनाभर राहून भंतेंनी आता विचार केला, आता पौर्णिमेचा दिवस आलेला आहे, आता आपल्याला निघायला पाहिजे, जायला पाहिजे म्हणून. आणि त्याच्यानंतर आता भंतेजी तिकडनंच भिक्षू, काही भिक्षू होते आणि सुमन होते, भंडुक होते, यांना घेऊन आता कसं गेले, तस्मा विहारा आकाशक, की लोकांनी आम्हाला बघितलं पाहिजे. कसं न रतो, कसं सद्धिंग देन गहठेन न रतो याती हेतुना, की जे नातेगण आहे, जे मित्र परिवार आहे किंवा ज्या नगराचे लोक आहेत त्यांनी आम्हाला बघितलं पाहिजे म्हणून आहा विहारा आकाशम, की आकाशामधून विहार करत, आकाशामधून ते तिकडनं निघाले, महिद्दिको खूप सारे चमत्कार करत निघाले. आणि खण एने व खणेने व लगेच तात्काळ कसं इथं आगम्य, इथे पोहोचलेत. कुठे पोहोचलेत? रम्ये, खूप असं रम्य कसं खूप सुंदर असा मिस्तक पर्वत आहे, मिश्रक पर्वत आहे. ठीक आहे, खूप चांगली जागा आहे लंकेमध्ये, चार पाच लोक उभेच राहतील असं ते पर्वत आहे. त्याला आता नाव पडलेलं आहे महिंतले, की महिंद म्हणते या ठिकाणी पोहोचले, बरोबर. पण त्याचं नाव होतं आधी मिस्तक किंवा मिश्रक म्हणतात हिंदीमध्ये, मराठीमध्ये, पालीमध्ये मिस्तक पर्वतावरती पोहोचले. अठ्ठासी वील कुटुंबी, जे एक छोटस टेकडी होती छोटीशी, जिथे चार पाच लोक उभे राहतील, आताही जागा तशीच आहे.
तसंच पायऱ्यांवरती चढत चढत जावं लागतं. खूप सुंदर जागा आहे. ठीक आहे, ज्या ठिकाणी भन्ते महिंद पहिल्यांदा उतरले, पहिल्यांदा पोहोचले ती जागा. ठीक आहे, खूप सुंदर अशी जागा होती. त्या ठिकाणी आता भंतेजी इतर भंते लोकांसोबत त्या ठिकाणी लंकेमध्ये आता पोहोचलेले आहे. आणि इथे तेरावा चॅप्टर आपला संपतोय. पुढे गाथा आहे, लंका पसाद गुणेन वियाकतोसो लंका हिताय मुनिना सही तेन अंते लंकाय सत्थूस दिसो हित हेतु तस्सा लंका महुरी महितो अभि निसिदी तत्ताति सुजन पसाद संवे कथाय कते महावंसे महामहिंद आगमनो नाम. तेरावा चॅप्टर आहे. जसं भगवान बुद्ध त्यांच्या अंतिम शय्येवरती होते आणि त्यांनी त्या ठिकाणी भविष्यवाणी केली की लंकेमध्ये कसा धम्म जाईल, हे महावंश या ठिकाणी असं सांगतोय. सई ते न अंते की शेवटच्या काळामध्ये सुद्धा भगवंतांनी लंकेमध्ये कसा धम्म जाईल हे सांगितलं समजा. आणि तसंच तसंच बुद्धांसारखे दिसणारे किंवा लंकेचे बुद्ध भन्ते महामहिंद्र यांना लंकेचे बुद्ध म्हणतात की त्यांनी ते इथे आलेत, त्यांनी इथे धम्म सांगितला, कसा धम्म वाटला, बरोबर. म्हणून इथे शेवटच्या चार पाच गाथांमध्ये भन्ते महामहिंद यांची गुणगान गायले जातात की कशा प्रकारे ते बुद्धांसारखेच होते, त्या द्वीपाचे ते बुद्धच होते, ते, ते त्या ठिकाणी आले, त्यांनी तिथे धम्म सांगितला आणि तिथे खूप लोकांना धम्म संवेग झाला. अशा प्रकारे ह्या तेराव्या चॅप्टरमध्ये भन्ते महेंद्र हे लंकेला पोहोचत आहे याची आपल्याला माहिती मिळते. हा होता तेरावा चॅप्टर. महावंसामध्ये अजून पुढचे सात चॅप्टर आपण बघणार आहोत. पुढचा चॅप्टर पण फार सुंदर आहेत, फार छान छान ही कथा आहेत. आता भंते पोहोचलेत, मग धम्म कसा आला त्या ठिकाणी, किती लोक स्वतः पन्न झाले ते आपण ते आपण पुढच्या चॅप्टर मध्ये बघूया. कशा प्रकारे तिथे खूप सारे स्तूप बनण्यात आले, मग कशा प्रकारे तिथे महाबोधी आली, मग कशा प्रकारे तिथे खूप चांगल्या प्रकारे बुद्धांचे अस्थिधातू आले आणि खूप सारे स्तूप त्या ठिकाणी बनण्यात आले. ते नक्कीच आपण मे महिन्याच्या आपल्या धम्म यात्रेमध्ये लंकेमध्ये बघणार आहोत. त्यांना ज्यांना शक्य आहे नक्कीच या. त्याचबरोबर धम्मसंघाला दान पाठवणारे सगळ्या दानदात्यांचं खूप खूप धन्यवाद, खूप खूप साधुकार आहे. आपल्याला हे व्हिडिओ कसे वाटताय नक्की सांगा. फीडबॅक असेल नक्कीच फीडबॅक द्या. आपली दान पारामी पूर्ण करण्यासाठी आपण हे व्हिडिओ दोन ते तीन लोक जे श्रद्धावान आहेत त्यांची श्रद्धा वाढेल अशा लोकांना पाठवा. महावंसावरती इतकं काम झालेलं नाहीये, इतक्या चांगल्या प्रकारे ऑनलाईन सुद्धा व्हिडिओ नाहीयेत. नक्कीच इतरांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचवा. मार्च महिन्यामध्ये आपण दहा कुशल कर्म करण्याचं अधिष्ठान सांगितलेलं होतं. किती लोक ते करत आहात नक्कीच मला माझ्या व्हॉट्सअपवरती कळवा, खाली कमेंट्समध्ये सांगा. त्याचबरोबर धम्म सांगत असताना जर काही चुका होत असेल तर बुद्ध धम्म संघ मला क्षमा करो. हा धम्म ऐकत असताना आपली श्रद्धा पारमी पूर्ण हो, दान पारमी पूर्ण हो, शील पारमी पूर्ण हो, तुमचं माझं मंगल हो.
येणाऱ्या बुद्धांचं दर्शन हो, अरहंतांचे दर्शन हो, सम्यक समृद्धांचे दर्शन हो. तुमचे माझे पारमी पूर्ण होऊन लवकरात लवकर निब्बाण सुख लाभो. साधू साधू साधू. आपण भयमुक्त हो, रागमुक्त हो, द्वेषमुक्त हो आणि या भवसंसारातून मुक्त होण्याची पुण्य पारमी आपल्याला लाभो. साधू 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 साधू.